नमस्कार सर्वांना, सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. आजचा दिवस सर्वांचा आनंदाचा, सुखाचा व समाधानाचा जाऊ अशी स्वामीचरणी प्रार्थना करते. तर आज भीमसेनी कापूरचे उपाय सांगणार आहे. हा भीमसेनी कापूर आहे ना, तो पूर्णपणे प्युअर असतो. तर ह्याचे उपाय पण आपल्याला सकारात्मक व खूप त्याचे फायदेच भेटतात आपल्याला. म्हणून शक्यतो भीमसेनी कापूरच वापरा, तरच तुम्हाला त्याचा हंड्रेड पर्सेंट रिझल्ट भेटणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा. सगळ्याच्या जीवनात काही ना काही प्रॉब्लेम असतात. कोणच नाही ज्याच्या जीवनात टेन्शन प्रॉब्लेम नाही आहे. कोणाला नोकरीचं टेन्शन तर कोणाला पैशाचं टेन्शन, तर कोणाला आजारपण, तर कोणाला कर्जाचं टेन्शन, कोणच्या कोणाच्या घरात भांडणं, कटकटी, आजारपण हे चालूच असतं. असे अनेक टेन्शन व प्रॉब्लेम प्रत्येक व्यक्तीच्या जीवनात असतात. आपण आपण आपल्या आपल्या परीने त्याचे मार्ग काढण्याचा प्रयत्न करतच असतो. पण जर काही सोपे उपाय केल्याने जर आपले प्रॉब्लेम व टेन्शन कमी होत असतील व ते उपाय केल्याने त्या टेन्शनचे प्रॉब्लेमचे मार्ग निघत असेल तर हे उपाय नक्की करा. तर बघा, घरात जर भांडण, कटकट, घरात एक वेगळीच भीती वाटत असेल तर भीमसेनी कापूरचे पाच तुकडे घ्या व ते घरात चार कोपऱ्यात ठेवून द्या व दररोज सकाळ संध्याकाळ दिवा बत्ती करताना भीमसेनी कापूर जाळावा व त्यात थोडीशी पिवळी मोहरी व दोन लवंग टाकायचे आहे व त्याने घरातील नकारात्मक ऊर्जा निघून जाते व सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह वाढतो. तर अगदी बघा, आठ ते दहा दिवसात तुम्हाला तुम तुमच्या घरात शांतता व आनंदाचं वातावरण भेटेल. तर हे तुम्ही कोणत्याही दिवसापासून सुरू करू शकता, पण हे सलग अकरा दिवस किंवा एकवीस दिवस करायचे आहे. आता दुसरा उपाय म्हणजे तुम्हाला जर वाटत असेल की तुम्हाला नोकरी नाही भेटत, नोकरी भेटली तर टिकत नाही, दुकानात कस्टमर कमी झाले आहेत, नोकरीमध्ये प्रगती नाही होते, तर तुम्ही हा उपाय करा. अगदी प्रभावशाली उपाय आहे, नक्की करा. तर एक काचेचा बाऊल घ्यायचा आहे, त्यात तुम्हाला सात वडी भीमसेनी कापूर व त्यात एक तुकडा फिटकरी घ्यायची आहे व एक मूठ जाडं मीठ घ्यायचं आहे. हे तिन्ही वस्तू तुम्हाला त्या काचेच्या बाऊलमध्ये ठेवायचे आहेत. त्याला एका लाल किंवा पिवळ्या कपड्याच्या तुकड्याने तुम्हाला व्यवस्थित ते झाकून घ्यायचं आहे. तुम्हाला कुठलेही स्टीलचं झाकण किंवा कुठलंही प्लास्टिकचं झाकण नाही ठेवायचं आहे त्याच्यावर. तुम्हाला त्या लाल कपडा घ्यायचा आहे, लाल कपड्याचा एक तुकडा घ्यायचा आहे व त्या कपड्याने तुम्हाला ते बाऊल व्यवस्थित झाकून त्याला तुम्ही रबर बँड बांधा किंवा तुम्ही एका धाग्याने व्यवस्थित त्याला बांध बांधून घ्यायचं आहे. व बघा, हे दर शनिवारी तुम्हाला बदलायचं पण आहे. तर ते जे जुनी जे जुनं जे असणार आहे त्याचा कापूर उडून जाणार आहे. तर दर शनिवारी काय करायचं आहे तुम्हाला, ते उचलून तुम्ही एका पाण्यामध्ये वाहून टाकायचं आहे व तुम्हाला दुसरं त्या त्याच मात्रामध्ये तुम्हाला परत ते आपल्याला भरून ठेवायचं आहे. तर हे तुम्हाला तुमच्या घराच्या तुमच्या दुकानाच्या गल्ल्यामध्ये ठेवायचं आहे व तुम्ही तुमच्या घरामध्ये पण हे तुम्ही जिथे तुमचं कबट आहे, तुमचं जे लॉकर आहे, तुम्ही जिथे पैसे ठेवता तिथे तुम्हाला हे ठेवायचं आहे. खूप प्रभावशाली उपाय आहे. तुमचा कामधंद्याचा मार्ग मोकळा होतो, तुमचे पैसे येण्याचा मार्ग मोकळा होतो, तुमचा कामधंदा व्यवस्थित चालतो व कुठनं ना कुठनं पैसे येण्याचा मार्ग तुमचा मोकळा होतो. अगदी तीन ते चार दिवसात बघा तुम्हाला खूप असा फरक जाणवेल. खूप असा हा प्रभावशाली उपाय आहे आहे नक्की करा. काम व्यवसाय व्यवस्थित सगळं चालणार आहे व तुमचं मन पण एकदम प्रसन्न राहणार आहे. आता तिसरा उपाय सांगणार आहे. जर तुम्हाला लक्ष्मी मातेची कृपा हवी असेल, तुम्हाला वाटत असेल की अचानक धन लाभ झाला पाहिजे किंवा तुमचे पैसे कुठं अडकले आहे ते तुम्हाला भेटले पाहिजे, तर दर शुक्रवारी तुम्हाला एक गुलाब घ्यायचा आहे. त्यामध्ये तुम्हाला पाच भीमसेनी कापूरची वडी, त्या ज्या पाकळ्या असतात ना गुलाबाच्या, त्या पाकळ्यांमध्ये तुम्हाला ते पाच वडी व्यवस्थित त्या गुलाबामध्ये घालून घ्यायची आहे. व तुमच्या घरात जी लक्ष्मी माता आहे तुम्हाला ते गुलाब तुमच्या घरातल्या लक्ष्मी मातेजवळ ठेवायचं आहे, दिवाबत्ती करायचा आहे व तुम्ही त्यांना प्रार्थना करायची आहे व तुमची जी काही काही इच्छा आहे ती लक्ष्मी मातेजवळ बोलून दाखवायची आहे व तुमचे जे पैसे अडकले आहेत ते येण्यासाठी तुम्हाला लक्ष्मी मातेजवळ प्रार्थना करायची आहे.
व तुम्हाला हे सलग एकवीस दिवस एकवीस शुक्रवारी हे करायचं आहे तुम्हाला. अगदी छोटासा उपाय आहे पण अगदी प्रभावशाली उपाय आहे. नक्की करून बघा, कुठनं ना कुठनं तुमचे पैसे येण्याचे मार्ग मोकळे होणारच आणि तुमचा जो पैसा अडकलेला आहे तो सुद्धा येण्याचा मार्ग मोकळा होणारच. तर हे नक्की करा, अगदी विश्वासाने करा. आणि जर हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला एक लाईक नक्की द्या आणि चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ माझे तुम्हाला भेटत राहतील. तर धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.